नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुरेंद्र मोरे साहेब आहेत आणि त्यांनी जे आहे सध्या नुकताच अजित गटामध्ये प्रवेश केला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटामध्ये प्रवेश केला. यावरच आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल सर, एकदम तुम्ही शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांकडे गेले, का असा निर्णय घेतला?
सर्वप्रथम डब्ल्यू एच न्यूज सन्मान्य संपादक विजयजी खवसे साहेब या डब्ल्यू एच न्यूजच्या या चालत असलेल्या चॅनलबद्दल शतशः धन्यवाद, आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण जो प्रश्न केला आहे की शरद पवार साहेबांकडून आपण अजित पवार गटात का गेला, माझा परिचय असा आहे की मी माजी प्राचार्य
हम्म हम्म
सुरेंद्र मोरे. मी सुरुवातीची माझी जी मेंटॅलिटी आहे, विचारधारा ही काँग्रेस विचाराची निगडीत आहे.
हम्म
सा म्हणजे शिव शाहू फुले आंबेडकर विचारांचे विचारदर्शी आम्ही निगडीत आहोत.
बिलकुल.
दोन हजार सहामध्ये ह्या हिंगणा विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली.
हम्म हम्म
पूर्वी हा मतदारसंघ वाडी हा पश्चिम नागपूरमध्ये असताना,
हम्म
त्यानंतर या मतदारसंघामध्ये सन्माननीय मंत्री महोदय जे आता माजी मंत्री या हिंगणा विधानसभेत ज्यांनी इलेक्शन लढले ते आले, त्यांनी समस्या विचारल्या, आम्ही तेव्हा त्यांना समस्या सांगितल्या वाडीच्या.
हम्म
त्यामध्ये मुख्यतः वाडी नगर परिषदचा मुद्दा होता, वाडी ग्रामपंचायतचं वाडी नगर परिषद रूपांतर करणे, आंबेडकर नगर आणि अशा झोपडपट्ट्यांचा पट्टेवाटपाचा प्रश्न होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, आरोग्याशी निगडीत प्रश्न होता, त्यानंतर म्हणजे रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयाचा, त्यासोबतच रस्त्यांचा आणि अशा अनेक समस्यांचं माहेरघर म्हणजे वाडी, अशा प्रकारची व्यवरचना वाडीची होती त्याही काळामध्ये.
हम्म हम्म बिलकुल. हम्म
आजही त्यात फारसा बदल माझ्या दृष्टीने झालेला नाही असं मला दिसतंय.
बदल झालेला दिसत नाही. बरोबर आहे.
आता तुम्ही आप जो प्रश्न केला की तुम्ही का गेले, मी दोन हजार बारामध्ये दोन हजार नऊ सहा सातला जिल्हा परिषदचं इलेक्शन झालं इथे साहेबांच्या नेतृत्वात, तेव्हा जिल्हा परिषद इथे स्थापन झाली, तेव्हा बी जे पीची एक कॅन्डिडेट इथे निवडून आले.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर नऊला पहिले इलेक्शन झालं, तेव्हा ही कॅबिनेट मंत्री होते, त्यांच्या नेतृत्वात आहे इथे नऊला इलेक्शन झालं, नऊला सुद्धा साहेब इलेक्शनमधून पडले. आमचा विचार हा होता की बा शेवटी सत्ता ही जरी आपण या ठिकाणी स्थानिक लेवलचा प्रत्येक दोन महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एका पक्षाच्या नेतृत्वात निवडून येत नसतात, कधी कधी सत्ता वर तुमची राहते, कधी खाली राहते, नाही का.
हम्म हम्म नाही, शक्यच नाही.
परंतु नेतृत्वाने माझा प्रश्न, पहिला प्रश्न हा आहे की ज्या ठिकाणी मी राहतो, माझं आद्य कर्तव्य आहे की ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी जर मला जन जनमानसाच्या या विकासाची तळमळ आहे तर माझ्या वाडीत मी राहतो, माझ्या वाडीच्या लोकांशी निगडीत असलेल्या समस्या जर त्या मी त्या राजकारणात राहून सोडू शकत नसेल तर मी वाट कुठपर्यंत बघणार.
हम्म हम्म
आणि मग पाठ पाहता पाहता आम्ही थकून गेलो की नऊ ते चौदा हे आघाडीचं सरकार होतं.
बरोबर.
मग आघाडी सरकार असताना त्या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये माझ्याकडे आजही कॉपी आहे की सामान्य रुग्णालयात तीस खाटांची त्यांना मान्यता मिळाली. आता दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीस चोवीसला ते तीस खाटांचं झालं मान्यता झालं आहे सन्मान सन्माननीय आपल्या आमदारांच्या पाठपुराव्यांमुळे विद्यमान.
बर.
परंतु आजही ज्या समस्या तेव्हा ज्या घेतलेल्या होत्या, मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रुग्णालयाचा प्रश्न असेल, पट्टे वाटपाचा प्रश्न असेल, त्यानंतर अनेक समस्या असतील, या ह्या सगळ्या समस्या आजही पिण्याचं पाणी शुद्ध लोकांच्या ग्लासात आलेलं नाही म्हणून आजही पट्टे वाटपांचा त्यांना अधिकार मिळाला नाही, त्यांचं नाव पब्लिकचं त्या, त्या सातबारावर किंवा त्या प्रॉपर्टी कार्डवर आलेलं नाही. आजही तुम्हाला सामान्य रुग्णालयात जाऊन कुठल्या प्रकारचा औषधोपचार गरिबांना होत नाही. मग गरिबांच्या समस्या जर सुटत नसतील तर आम्ही कुठपर्यंत एखाद्या याला चिपकून जायचं?
किंवा तुमचं म्हणणं असं आहे की मग त्या सरकारमध्ये समस्या सुटल्या नाही. पूर्वीचं काँग्रेसचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जे आघाडीचं सरकार होतं, सुटलं नाही. पण या सरकारमध्ये सुद्धा सुटल्या नाही. दोन हजार चौदा पासून आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार आहे.
विषय विषय हम्म
मध्यंतरी अडीच वर्ष जर समजा सोडला तर मग भाजपचं सरकार आहे. मग या सरकारामध्ये कुठं समस्या सुटल्या वाडीच्या?
सांगतो. शेवटी
इथे आमदार भाजपचाच आहे.
प्रश्न कसा आहे, आम्ही ज्या विचारधारेचे आहोत, ज्या विचारधारेतून आम्ही आमची आम्ही जे नेतृत्व
नाही नाही तुम्ही फुले शाहू आंबेडकरी विचाराचे आहे, पण ज्या पक्षासोबत तुम्ही युती केलेली आहे
हम्म बोला बोला हा
भाजपा, त्यांचा विचार काय आहे?
नाही नाही आम्ही बघा, अजित पवार गटांनी जरी त्या याच्यामध्ये सत्तेत सामील होत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे आहोत, आम्ही विचारधारा सोडलेली नाही.
हम्म
आपण जो पक्षप्रवेश अजितदादांनी केला, त्यांच्यासोबत युती केली, ही जनसामान्यांच्या विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून, जनसामान्यांच्या समस्या डोळ्यासमोर ठेवून आणि त्याच अनुषंगाने संतोषजी नरवाडे असतील, इथे शेंडे असतील, अमित हुसनापुरे असतील, मी असेल, दत्ताजी वानखडे, आमची विचारधारा आहे की आमच्या वाडीचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही काही एकाच ठिकाणी बसून राहतो का? वाडीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यामध्ये प्रश्न राहा राहिला प्रश्न, तुमचा प्रश्नाचं उत्तर देतोय की प्रश्न हा आहे की बा तुम्ही म्हणताय बा, माझं म्हणणं आहे स्थानिक नेतृत्व त्याला जबाबदार असते.
म्हणजे विकास झाला पाहिजे म्हणून असं.
शेवटी कुठले आई सुद्धा बाळाला तेव्हाच दूध पाजते जेव्हा तो बाळ रडतो. मग स्थानिक नेतृत्वाचं काम होतं की त्यांच्याकडून तो विकास शोधून आणले. इथं आरोग्यमंत्री आरोग्यमंत्री टोपे साहेब होते, मग त्यावेळेसच त्या ठिकाणी मग आजही ती तीस खाटं आज पब्लिक दोन दीड लाखाच्या घरात चालली वाडे बस स्टँड लोक.
बिलकुल. नाही, पण आता तुम्हाला म्हणजे वाटते का की आपला वाडीचा विकास होईल म्हणून आता?
हा, तर आता आम्हाला काय वाटतं की हे जे खंबीर नेतृत्व आहे अजितदादांचं, बोले तसं चाले त्याचे वंदावी पावले, त्यांच्यामध्ये त्यांच्या नेतृत्वात धमक आहे. आणि म्हणूनच माझं म्हणणं असं आहे की म्हणूनच ते एक्केचाळीस आमदार निवडून आले ना.
एक मला शेवटी जनमत
पण लोकसभेला लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेला शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे खासदार निवडून आले ना, पर्सेंटेज अस्सी टक्के त्यांचा राहिलेला आहे.
परिषदेला मान्य आहे, परंतु महाराष्ट्रात संदर्भ आपण राहतो कुठं, महाराष्ट्रात राहतो.
बिलकुल.
स्थानिक याच्यामध्ये आपण हा प्रश्न सोडला तर स्थानिक याच्यामध्ये त्या आमदार त्या याच्यामध्ये प्रचारसभेमध्ये हे तिन्ही मंत्री महोदय म्हणजे नेते म्हणजे मग कम असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील आणि पवार साहेब असतील, हे तिन्ही यांनी प्रचारसभेत सर्व सर्व जनतेला प्रबोधित केलं की आम्ही मग तेव्हा त्यांना सर्व जनतेला माहित आहे की ह्या युतीमध्ये हे लढत असताना ही युतीमध्ये लढत आहे, पण त्यांनी मतदानाचं बटन दाबत असताना घड्याळ चिन्हावर मतदान केलं आणि एक्केचाळीस आमदार निवडून दिले, करोडो लोकांनी मतदान केलं. तर जनतेच्या मतदानाच्या आधिक्यापेक्षा किंवा जनतेच्या जनाधारापेक्षा आम्ही मोठे नाही, जनता जनार्दन मोठी आहे, जनता जनार्दन त्या शिक्कामोर्तब केला, म्हणून आम्ही संतोष बुवा आणि आम्ही हा निर्णय घ्यावा लागला, कारण जनतेचा आदर करणं हे नेत्याचं काम आहे.
अजितदादांनी सुद्धा म्हणजे सत्तामध्ये जावं म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडून ते सत्तेसोबत आले आणि आता सत्ता आली म्हणून तुम्ही म्हणजे विकासाचे काम व्हावे म्हणून सत्तेसोबत गेले.
नाही, विकासाच्या मुद्द्यासाठी आम्ही आलेलो. आम्हाला सत्ता जर हवी असती साहेब तर आम्ही केव्हाचेच आम्हाला बोलावणं बीजेपीकडून होतो, केव्हाच आम्हाला सांगता आम्ही काल आलो असतो. दोन हजार सहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत कशाला खस्ता काढल्या असत्या. आम्हाला भरपूर आम्हाला किती पदं होते ते. आम्ही विचारधाराशी परिपक्व आणि विचारधाराशी परिपक्व आम्ही ने आमच्या वाडीतल्या जनतेशी सुद्धा बांधिलकी राहिलं पाहिजे. जनतेचे प्रश्न जर तव्यात तसेच राहत असतील तर ते राजकारण सोडून घरी बसणं परवडत नव्हते.
पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत तुमच्याकडे कोणतं पद होतं मग?
माझ्याकडे पवारसाहेब राहतो प्रदेश सचिव म्हणून पद होतं ओबीसी विभागाचं प्रदेशाचं.
पण आता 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 तुमच्याकडे कुठलं पद आहे?
मी आता जिल्हा उपाध्यक्ष पेरेंट बॉडीमध्ये.
डिमोशन झालं मग सर तुमचं?
नाही, डोमेशन नाही, ते शेल आहे, तो शेल आहे, तो ओबीसी शेलचे प्रदेशाचं डिमोशन नाही, मी स्वतःच घेतलं.
अच्छा, म्हणजे ओबीसी सेलचे तुम्ही प्रदेश. हम्म. अच्छा.
मला तर आजही प्रदेशात प्रदेशाच्या अध्यक्षाचा फोन आहे की प्रदेशावर या म्हणून.
हम्म.
माझं म्हणणं आहे मी आता जिथे राहतो त्या प्रति पहिले मी महाराष्ट्र पाच बसन वाडी खाली राहत असेल त्याला काय अर्थ
त्या वाडी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये पण तुमच्या एक पक्षाचे हे राहतील का, निवडणुका लढणार तुम्ही पवार गटाकडून?
का? हा प्रश्नच नाही. पवार नाही, अजित पवार गट निवडणूक पक्षात
कारण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे आहे चार नगरसेवक होते, नाही की चारच आहे ना, चार नगरसेवक.
हा हा चार
आता दोन तुकडे झाले राष्ट्रवादीचे, काय वाटते तुम्हाला यावेळेस?
नाही नाही बघा, जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील ते तिन्ही नेते मोहित असतील, त्यांचा जसा आदेश येईल त्या आदेशांचं पालन करणं आमचं काम राहील.
हम्म.
जसा आदेश येईल, जशी भूमिका पडेल त्या भूमिकेप्रमाणे त्या आदेशाप्रमाणे आमचा संकल्प आहे की आमच्या वाडीचा विकास झाला पाहिजे. त्या विकासासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या अस्तित्वाला मुरड घालतो.
विका विकास हा प्रत्येकालाच वाटतं सर. भारतीय जनता पार्टीचे जे इथले नेते असतील त्यांनाही वाटते की आमच्या वाडीचा विकास झाला पाहिजे, काँग्रेसवाल्यांनाही वाटते का विकास झाला पाहिजे, पण इथं विकास होऊ नाही राहिला ना.
तोच तो प्रश्न आहे ना. मग त्यासाठी काय पाहिजे मी सांगतो ना, समस्यांचं काय आहे मी सांगतो पहिले.
इथे साधारण बाजाराची बाजारपेठेसाठी जागा नाहीये.
इथं काय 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 समस्या सांगतो.
समस्या हा सांगा ना.
वेणा जलाशयामधून एमजीपीची योजना ती दोन हजार नऊ मध्ये ती साडेबारा कोटीची त्यांनी दोन हजार नऊची गोष्ट आहे.
बिलकुल बिलकुल बरोबर बरोबर.
मी स्वतः साहेबांसोबत मुंबईला होतो.
हम्म हम्म
दोन हजार नऊ पासून आजही पिण्याचं शुद्ध पाणी तुमच्या ग्लासात पडते, दोन हजार पंचवीस झाला.
नाही, बिलकुल.
मग हा त्या त्या जनतेने कोटपंत वाट बघायची. या ठिकाणी आंबेडकर नगरातून त्या काविळीच्या रोगाच्या बळी पडून दोन तीन लोक मरण पावले.
हम्म.
म्हणजे त्यातून मग गरीब गरीब खरंच जनता ही इथली आपले पैसे देऊ शकते का? मी तेव्हा दोन हजार नऊ मध्ये जेव्हा ही वाडी आपली नवीन नागपूरमध्ये गेली, त्या पूर्वीच्या याच्यामध्ये ते एन आय टीच्या मुद्द्यावर मी स्वतः भांडलो.
हम्म.
चार रुपये स्क्वेअर फूट यांना म्हटलं आर एल करचं चार रुपये स्क्वेअर फूट आणि कन्स्ट्रक्शन सहा रुपये फूट आणि मान्यता घेऊन मी स्वतः एक नगर परिषद एक समस्या निवारण समिती स्थापन केली, त्याच्यात अध्यक्ष होतो.
हम्म.
आणि एन आय टीच्या सभापतींसोबत माझी चर्चा, मला आजही पत्रव्यवहार आहे, तर त्या आधारावर त्यांना म्हटलं आमच्या तुम्ही वाडीच्या समस्या कोणत्या सोडू नका साहेब, पण वाडीचे याच्या दृष्टीनं म्हणजे टेक्निकली जे तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकार काढलेले आहे, तर अधिकार पूर्वक देत नसताल तर मग आम्हाला तुम्ही पंधराशे फुटाच्या प्लॉटमध्ये चार रुपये तुमचा हे घ्या आणि तो कागद रिलीज करा, म्हणजे जेणेकरून त्याला आर एल आपण रेग्युलेशन करा, जेणेकरून समस्या इथल्या सॉल्व्ह होतील. हा प्रश्न सुद्धा दोन हजार नऊला मी स्वतः उचलला आहे आणि त्यावेळेस सरपंच नरेश तरले होते आणि साहेब मंत्री महोदय होते. तर सांगण्याचा विषय असा आहे की पट्टेवाटपाचा प्रश्न आजही तसेच आहे, एम पिण्याचा पाण्याचा प्रश्न आजही तसेच आहे, ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न आज जरी तीस खाटांचा असेल तर माझी मागणी आज शंभर खाटांचा, कारण पब्लिक आज वाढलेली आहे.
बिलकुल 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 शंभर खाटाच व्हायलाच पाहिजे.
मग स्थानिक नेत्यांनी किंवा विरोधी पक्ष नेत्यांनी काय आवाज उचलायला पाहिजे की तीस खाटांचं तुमचं स्वागत आहे, परंतु आज मागणी शंभर खाटांची पाहिजे. उद्या ते तीस खाटांचं रुग्णालयाच्या ग्रा करोनासारखा इथं महामारी आली, इथल्या लोकांना आज आम्हाला
नाही, आता तुम्ही सत्तेमध्येच आहेत, तर तुम्ही शंभर खाटाची मागणी करणार.
हा प्रश्नच नाही केली आहे आम्ही.
हम्म, केली
मी सत्तेमध्ये काय विरोधात असताना मी केली, माझे तुम्ही व्हिडिओ बघून घ्या.
नाही, आता सत्तेमध्येच आहेत.
हा करू ना, करू नाही नाही करू ना आम्ही.
काय वाटते, आशा आहे तुम्हाला की शंभर खाटाचं हॉस्पिटल वाडीमध्ये होईल?
कसं आहे, आम्ही आशेवर जगणारे लोक आहे. आम्ही असं म्हणणार नाही की आजच म्हटलं उद्या झालं, पण मागणी तर करावं लागेल ना.
नाही, पाच वर्षाचा वेळ आपल्यापाशी, पाच वर्षाचा वेळ, पाच वर्षाचा वेळ तुमच्याकडे आहे.
माग पाच वर्षाचा मागणी करू ना. कारण कसं आहे शेवटी
जर पाच वर्षात जर नाही झालं तर मग
नाही नाही शेवट पहा काय झालं काय नाही झालं, माझं म्हणणं आहे प्रश्न उचलणे, आंदोलन करणे, त्याची मागणी करणे हा जनतेचा प्रतिनिधी म्हणून आपलं.
नाही प्रश्न नाही प्रश्न कशा तुम्ही जे काही प्रश्न करता ते जनतेचे प्रश्न आहे आणि त्याकडे जे सत्ताधारी आहे त्यांनी सुद्धा लक्ष, एक कार्यकर्ता जर जनतेच्या प्रश्नासाठी जर झटत असेल, तुमचा प्रश्न नाही, वैयक्तिक तुमचा प्रश्न नाही याच्यामध्ये, हित तुमचं नाही आहे, ह्या सगळ्या वाडी शहराचं हित आहे.
हा हम्म नाही नाही
अशा वेळेस तुमच्या नेत्यांनी तुमचा प्रश्न उचलून धरून तो सँक्शन करून आणला पाहिजे ना.
प्रश्नच नाही. आम्ही त्यासाठी नेत्यांना बाधित करू की हा प्रश्न इथं ज्वलंत आहे, याचा अभ्यास करा. तुम्हाला काय सांगतो की जेव्हा दोन हजार नऊची पिण्याच्या पाण्याची समस्या होती तेव्हा जीवन प्राधिकरणाचं कर्ज आपल्या ग्रामपंचायतीवर होतं, ते सुद्धा आम्ही
नाही, बिलकुल होतं ना, होतं ना. नाही, आतापर्यंत झालं नाही, याच्यानंतर जर पाच वर्षात झालं नाही तर मग तुमचं स्टँड काय राहील पुढचं?
प्रश्न सोडवून गेले, त्याच्या मागे लागणे, त्याकडून प्रश्न सोडवण्यासाठी बाध्य करणे. इथे आम्ही दोन दोन हजार सहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत वेळ पाहून गेलो तर तिथं पाच वर्ष वाट फरक लागणार. आपण म्हटलं जदूच्या गाण्यासारखं होणार नाही, ती सत्ता होती ना.
नाही नाही, सत्ता आहे, सत्ता असणार.
दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आघाडी सरकार होतं.
बरोबर आहे.
त्यानंतर आता दोन हजार एकोणीस ते बावीस पर्यंत आघाडी सरकार होतं, पूर्वीपर्यंत आघाडी सरकार होते सरकार होते.
पूर्वी पण काँग्रेसचे सरकार होते, मग या सरकारवर तुम्हाला विश्वास आहे का? आता महायुतीच्या सरकारवर विश्वास आहे का?
नाही नाही, आमचा आमचा आमच्या नेत्यावर विश्वास आहे. आता म्हणतो नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार साहेब आता झालेले.
पण तुमचा नेता एक निर्णय घेऊ शकणार नाही ना एकटे. तुम अजितदादा अजितदादा एकटे निर्णय घेऊ शकणार नाही ना.
अजित पवार नाही नाही बघा, आतापर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार होते का? नव्हते. आता राष्ट्रीय अध्यक्ष झाले. आता त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष या पद्धती यांना त्यांना पूर्ण देशाची त्या पक्षाची धुरा त्यांच्या हातात आली आहे.
बिलकुल.
कसं असतं, जोपर्यंत तुमच्या हातात सत्ता मिळत नाही तोपर्यंत ती डिपेंड होते. आम्ही आजपर्यंत कोणावर डिपेंड होतो, आता आम्ही सुद्धा कसं इंडिपेंडंट झालो. आम्ही कार्यकर्ते आम्हीच, नेते आम्हीच राहू आणि जनतेच्या समस्यासाठी बिलकुल वाडीमध्ये हंगामा करून आम्ही मोर्चा सुद्धा करू, निवेदन सुद्धा देऊ, कारण जनता जनार्दन महत्वाचे नाही, बिलकुल नाही.
मग सत्ता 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 असून मोर्चे कशाला काढायची गरज नाही? सत्ता असून मोर्चे कशाला काढणार तुम्ही?
आमच्या बरोबर आहे ना, निवेदन देऊ ना, नाही मोर्चा निवेदन देऊ. जोपर्यंत तुम्ही मागणी करणार नाही तोपर्यंत त्या अधिकाऱ्याला काय तिची समस्या काय, त्या नेत्याला काय तिची समस्या काय? आम्हाला वाडीच्या बाबतीत या या विचाराने प्रेरित होऊनच आम्ही संतोषजी नरवाडे आम्ही सर्वांनी हा विचार व्यक्त करूनच आम्ही यात प्रवेश केला. आमचं व्यक्तिगत स्वार्थ काही नाही.
बिलकुल.
आमचा कोणी जर म्हणत असेल बाई याच्यासोबत गेलं त्यासोबत, आम्ही विचारधार सोडलेली नाही. आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर विचाराचे कालही होतो, परवाही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार.
तर नक्कीच मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांचे जिल्हा उपाध्यक्ष,
पेरेंट बॉडी
पेरंट बॉडीचे उपाध्यक्ष आहेत हे. आणि नक्कीच फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर ते चालतात आणि काम करतात. आणि त्यांचं एकच मत आहे की या वाडी शहराचा विकास झाला पाहिजे. अजूनपर्यंत झालेला नाही. काँग्रेसची सत्ता आली, विकास झालेला नाही. त्यानंतर भारतीय जनता पार्टीची सुद्धा सत्ता आली, विकास झालेला नाही आहे. आता महायुतीची सरकार आहे, म्हणजे अजितदादा आहे, एकनाथ शिंदेजी आहे आणि देवेंद्रजी फडणवीस या सरकारमध्ये आहे. त्यांना आशा आहे की आमच्या वाडीचा विकास झाला पाहिजे. आणि खरोखरच वाडी शहराचा जर विचार जर केला तर वाडी शहराचा विकास जो अजूनपर्यंत झाला नाही, तर बाजारपेठ नाही आहे, इथं सर्वसामान्य लोकांना जे उपचार मिळायला पाहिजे शासकीय तो उपचार मिळत नाही, नागपूरसारख्या शहरात जा जावं लागतं. पाण्याची समस्या फार मोठी या वाडी शहर शहरामध्ये आहे. गेली पाच वर्षापासून निवडणुका नाही झाल्या सर, ही एक समस्या या ठिकाणी समस्या आहे.
ही मुख्य समस्या.
या सगळ्या समस्यावर लक्ष देऊन आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पक्षाच्या माध्यमातून ते सरकारकडे मागणी करणार आहे. तर नक्कीच आता येणारा काळ ठरवणारच आहे की येत्या पाच वर्षात मोरे सरांच्या समस्या कितपत अजितदादा सोडवतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोडवतात की त्यांची पुन्हा निराशा होते, हा येणारा काळच ठरवणार आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर तुम्ही आल्याबद्दल.
नमस्कार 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 नमस्कार.